सत्ताधारी पक्षातील नेत्यांच्या साखर कारखान्यावर राज्य सरकार मेहरबान झाल्याचं समोर आलेलं आहे. कारण यामध्ये अशोक चव्हाण यांच्या कारखान्याला राज्य सहकारी बँकेकडून 147.79 कोटी थक हमी देण्यात आलेली आहे आणि याचसोबत अजित पवार यांना पाठिंबा देणारे कल्याण काळे, अमरसिंग पंडित आणि प्रशांत काटे यांच्या कारखान्यांना सुद्धा राज्य सहकारी बँकेकडून थक हमी पोटी कोट्यावधी रुपये दिलेले आहेत. आपण बघतो या कारखान्यांना कसं जीवदान मिळालेलं आहे. शंकर सहकारी साखर कारखाना सदाशिवनगर माळशिरस यांना 113.42 कोटी रुपये मिळालेले आहेत. कर्मयोगी शंकररावजी पाटील सहकारी कारखाना महात्मा फुले नगर इंदापूर 150 कोटी रुपये. त्याचप्रमाणे हर्षवर्धन पाटील व्यवस्थापन नीरा भीमा सहकारी साखर कारखाना शहाजीनगर अरेडा इंदापूर 75 कोटी रुपये. अभिमन्यू पवार शेतकरी सहकारी साखर कारखाना किल्लारी लातूर 50 कोटी रुपये. रावसाहेब दानवे रामेश्वर सहकारी साखर कारखाना रावसाहेब नगर जालना 34.74 कोटी रुपये. तसंच धनंजय महाडिक भीमा सहकारी साखर कारखाना टाकळी सिकंदर सोलापूर 126.38 कोटी रुपये. या कारखान्यांना जीवदान देण्यात आलेलं आहे.